राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार अल्पसंख्याक सेल सांगलीतर्फे शालेय उपयोगी वस्तूंचं गरजू मुलांना वाटप. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सालाबादप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक सेल शहर जिल्ह्याच्या वतीने यंदासुद्धा शाळा सुरू झाल्यानंतर महानगरपालिकेच्या शाळांमध्ये सर्वसामान्य व गोरगरीब कुटुंबातील मुलं शिकतात. अशा गरजू मुलांना शाळा क्रमांक 15, शाळा क्रमांक 17, शाळा क्रमांक 45, शाळा क्रमांक 39 तसेच सांगली, मिरज व कुपवाड येथे वह्यांचं वाटप करण्यात आलं. मागील 13 वर्षापासून सदर उपक्रम राबवण्यात येतोय. यावेळी बोलताना अल्पसंख्याक सेलचे जिल्हाध्यक्ष मान्य नगरसेवक आयुबभाई बारगीर म्हणाले, महानगरपालिकेच्या शाळांमध्ये जे गरजू विद्यार्थी शिक्षण घेतात, पक्षाच्या वतीने वर्षभर त्यांना लागणारे शालेय साहित्य व त्यांच्या स्कॉलरशिपसाठी आम्ही प्रयत्न करत असतो. इथून पुढेही करत राहू. यावेळी उपस्थित ज्येष्ठ नगरसेवक मंगू आबा सरगर, माजी शिक्षण मंडळ सदस्य डॉक्टर सतीश नाईक, अल्पसंख्याक सेल जिल्हाध्यक्ष मान्य नगरसेवक आयुबभाई बारगीर, अल्पसंख्याक शहर जिल्हा कार्याध्यक्ष इर्शादभाई पखाली, शहर जिल्हा उपाध्यक्ष अझहरभाई सय्यद, शहर जिल्हा उपाध्यक्ष रियाजभाई शेख, युवक शहराध्यक्ष अशरफभाई चाऊस, इम्रानभाई पठाण, हाफिज इरफान, अक्रमभाऊ शेख, फिरोज मिस्त्री, इजाज काझी, बशीर अहमद तसेच सर्व शाळांचे शिक्षक वर्ग व अल्पसंख्याक सेलचे पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक शहर जिल्हा व ग्रामीण जिल्ह्याच्या वतीने आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या सूचनेवरून, यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली, मिरज, कुपवाड महानगरपालिकेच्या शाळामध्ये जो गरजूवंत मुलं जे शिकतायत त्यांना वर्षभर शालेय वस्तूचं वाटप करण्यात येत असतं. आज शाळा नंबर 45, शाळा नंबर 15 व शाळा नंबर 17मध्ये राष्ट्रवादी अल्पसंख्याक सेलच्या वतीने या वह्या वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. या वर्षभर चालणाऱ्या या शाळांमध्ये कुणाला स्कॉलरशिपचा प्रश्न असेल, कुणाला काही लागत असेल, कुणाला फीची मदत असेल तर आमचं पक्ष, आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब व आमची सर्वच टीम या कामासाठी सक्रिय असते. इकडून पुढच्या काळामध्ये कुठल्याही विद्यार्थ्यांना कसलीही मदत लागत असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा.